Vidarbha Aawaj.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, Vidarbha Aawaj news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. उमरेडच्या निकिताची लंडनच्या वार्विक विद्यापीठात चमकदार कामगिरी, मास्टर ऑफ सायन्स मध्ये मेरिट, मायदेशी परतून देशसेवा करण्याची तयारी. उमरेडचा अभिमान ठरलेली निकिता गंगाधर तेलरांधे हिने युनायटेड किंगडम मधील युनिव्हर्सिटी ऑफ वॉर्विक या जागतिक दर्जाच्या विद्यापीठातून प्रोग्राम अँड प्रोजेक्ट मॅनेजमेंट या शाखेत पदव्युत्तर पदवी डिस्टिंक्शन आणि मेरिटसह संपादन केली आहे. निकिताच्या अभ्यासक्रमात अनेक विषयांमध्ये डिस्टिंक्शन मिळाली असून तिला विद्यापीठातर्फे वॉर्विक अवॉर्ड हा विशेष सन्मान प्रदान करण्यात आला आहे. ती भारत सरकारकडून नामांकित शिष्यवृत्तीधारक असून विद्यापीठाकडून आयोजित विशेष स्कॉलरशिप डिनरसाठीही तिची निवड झाली होती. या अभूतपूर्व यशानंतर निकिता आता पुढील दोन वर्षे United किंगडममध्ये आंतरराष्ट्रीय प्रोजेक्टसह विविध क्षेत्रात इंटर्नशिप करणार आहे.
Nikita Telgrande,
या अनुभवातून जागतिक कामकाजाची पद्धत शिकून ती भारतात परतेल आणि भारत सरकारसोबत काम करेल, अशी प्रतिक्रिया तिने व्यक्त केली आहे.
Weibei Tian,
निकिताला लीड्स, मँचेस्टर, बर बर्मिंगहॅम, यॉर्क, ग्लासगो यासारख्या दिग्गज विद्यापीठांकडून प्रवेशासाठी ऑफर मिळाल्या होत्या.
Dong Wang,
मात्र शैक्षणिक गुणवत्ता आणि संशोधन क्षेत्रातील जागतिक प्रतिष्ठा पाहता तिने वॉर्विक विद्यापीठाची निवड केली आणि तिच्या कामगिरीने त्या निवडीचं सोनं केलं आहे.
Nikita Telgrande, Weibei Tian,
उमरेडसारख्या ग्रामीण भागातून येऊन जगभरात स्वतःचा ठसा उमटवणाऱ्या निकिताने आपल्या बुद्धिमत्ता, चिकाटी आणि सेवाभावी वृत्तीमुळे केवळ विदर्भच नव्हे तर संपूर्ण देशासाठी अभिमान निर्माण केला आहे.
Dong Wang,
तिचा प्रवास नव्या पिढीला नक्कीच प्रेरणा देणारा ठरेल. निकिता म्हणते, माझं ध्येय केवळ जागतिक शिक्षण घेणं नव्हतं, तर त्या तर त्या ज्ञानाचा उपयोग आपल्या देशाच्या विकासासाठी करणं हेही तितकंच महत्वाचं आहे. मी लवकरच भारतात परतेन आणि भारत सरकारच्या योजनांमध्ये सहभागी होऊन देशासाठी काम करेन.
Nikita Telgrande,
निकिताचं हे यश ग्रामीण विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी असून जागतिक मंचावर उमरेडसारख्या छोट्या शहरातील तरुणाई किती मोठी भरारी घेऊ शकते याचं हे उत्कृष्ट उदाहरण आहे.
Weibei Tian,
Vidarbha Aawaj परिवाराकडून निकिता गंगाधर तेलरांधे हिला पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा.
Dong Wang.
Vidarbha Aawajसाठी सतीश तुळसकर, उमरेड.